नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळ कांदा पुनर्लागवडीनंतर आपल्याला साठवण क्षमता कशी चांगली ठेवता येईल त्यासाठी उन्हाळ कांदा, गावठी कांदा ज्याला आपण म्हणतो, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. उन्हाळ गावठी कांदा पुनर्लागवडीनंतर पहिल्या पंचेचाळीस दिवसात आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून टिकवण क्षमता आपल्याला चांगली मिळाली पाहिजे. खतांचं व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन असेल, पहिल्या पंचेचाळीस पन्नास दिवसामध्ये आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. आपण या ठिकाणी लागवडीला सुरुवात केलेल्या गावठी उन्हाळ कांद्याच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी पुनर्लागवड होते. आपण बघतायत लागवडपूर्व नियोजन आपण काय केलं पाहिजे. त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी लागवडीच्या अगोदर वेगवेगळ्या खतांचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना रासायनिक खतांचा मारा त्या ठिकाणी करतात. असं न करता डायरेक्टली लागवड करून घ्या. लागवड केल्यानंतर जे दुसरं पाणी, आंबवणी असेल किंवा आपण ज्याला त्या ठिकाणी पहिल्या पाण्यानंतर दुसरं जे पाणी देतो त्या पाण्यासोबत आपल्याला कुठल्याही पद्धतीचं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं नाही. आपण जर बघितलं या ठिकाणी या बाजूला लागवड पूर्ण झाली, इकडं मजूर लागवड करताना आपण बघतोय. आपण या ठिकाणी बघू शकतात ही जी लागवड केलेली आहे, ही जी लागवड केलेली आहे याला आपण लागवडीच्या दिवशीच पाणी देऊन घेतो. त्यानंतर सहाव्या सातव्या दिवशी दुसरं पाणी देतो. त्यावेळेस नवव्या दहाव्या दिवशी पहिली फवारणी आपण हा जो काही म्हणजे ढगाळ हवामान असेल किंवा उन्हाळ गावठी कांदा टिकवण क्षमता वाढवण्यासाठी पहिली फवारणी काय घ्यायची, पहिली फवारणी त्या ठिकाणी मावा असेल, तुडतुडे असतील, त्याचप्रमाणे पात लवकरात लवकर हिरवी कशी होईल आणि दर्जेदार कांडी त्या ठिकाणी तयार होण्यासाठी पहिल्या पंचेचाळीस दिवसात जो पहिला फवारणीचा डोस आहे किंवा फवारणीच्या माध्यमातून आपण काय केलं पाहिजे. नवव्या दहाव्या अकराव्या दिवशी पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्यामधून दोनशे ते अडीचशे मिली प्रोपेक्स सुपर, पाचशे मिली प्लॅटिनम आणि साप नावाचं जे बुरशीनाशक आहे किंवा एम पंचेचाळीस बावीस टीन असेल यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक एम पंचेचाळीस बावीस टीन दोनशे दोनशे ग्राम घ्या, साप घ्याल तर पाचशे ग्राम घ्या. पहिली फवारणी झाली तुमची, तिसरं पाणी तुम्ही जवळजवळ तीस पस्तीस दिवसाला देताय. तीस पस्तीस चाळीस दिवसाला त्यावेळेस खास करून टिकवण क्षमता चांगली ठेवण्यासाठी खताचा डोस आपण एकरी कोणता दिला पाहिजे, त्यामध्ये आपल्याला एकरी पन्नास किलो पॉलीसल्फेट, एकरी पन्नास किलो पॉलीसल्फेट जे लाल रांगडा कांदामध्ये मी चोवीस चोवीस झिरो सांगितलं होतं ते खत वापरायचं नाही. इथं बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीस या दोघांपैकी कुठल्याही एक खताचा वापर पन्नास किलो करायचा आहे आणि त्यामध्ये muriate of potash M O P पन्नास किलो घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, दीडशे किलो झालं, पॉलीसल्फेट झालं तुमचं दहा सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा झालं, म्युरेट ऑफ पोटॅश झालं, पंचवीस किलो त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे. पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट. कांद्याची जी काजळी येते, कोजळी ज्याला आपण म्हणतो, टिकवण क्षमता कमी, रंग कमी, त्याच्यासाठी या खताच्या डोसमध्ये हा जो काही एकशे पंच्याहत्तर किलोचा डोस आहे याला तीन ते चार किलो याच्यामध्ये तुम्हाला टचअप ग्रोस्टारचं जे टचअप नावाचं बुरशीनाशक आहे तीन किलो, थोडं महागडं तुम्हाला वाटेल परंतु टिकवण क्षमता म्हणजे कांद्याचं हार्वेस्टिंग एप्रिल एंडला करताय, मे मध्ये करताय पहिल्या हप्त्यात किंवा मार्च एंडला करताय, तो कांदा जुलै ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत कसा टिकवता येईल त्यासाठी हा खताचा डोस महत्त्वाचा आहे. आणि ते पाणी दिल्यानंतर पुढची फवारणी, एक फवारणी सांगितली दहा अकरा बारा दिवसाला, जर गरज वाटली तर पंचवीस तीस दिवसाला फवारणी घ्या. त्या ठिकाणी मेरिऑन ऐंशी मिली टचअप पाचशे ग्रॅम, गरज नसेल तर घेऊ नका, फवारण्या जास्त करू नका त्या ठिकाणी. प्रामुख्याने जर नीट विचार केला आपण की उन्हाळ कांदा हा आपला हार्वेस्टिंग पिरियड जवळजवळ एकशे वीस ते एकशे चाळीस दिवसाचा असतो. लाल कांदा आपण नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसात हार्वेस्टिंग करतो, इथं तीस पस्तीस दिवस वाढताय. काही शेतकरी बेसल डोस देतात लागवडीच्या अगोदर, त्यानंतर परत लगेच डोस, परत पंचावन्न साठ दिवसाला डोस, एवढे डोस न देता हा एवढा एक डोस घ्या. दुसरी फवारणी करत असताना मेरियन टचअप दिलं गरज असेल तर, नाहीतर खताचा डोस दिल्यानंतर डायरेक्टली पुढची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची. नीट लक्षात घ्या ती फवारणी. परत एकदा एक चांगलं कीटकनाशक घेत असताना कराटे घ्या, इमिडा घ्या, कराटे किंवा इमिडा. इमिडा घ्याल तर त्या ठिकाणी शंभर मिली घ्या, कराटे घ्याल तर दोनशे मिली, त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस पाचशे gram M forty five mancozeb किंवा झेड अठ्ठ्याहत्तर दोघांपैकी कुठलंही एक बुरशीनाशक पाचशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम. ही फवारणी तुमची चाळीस पंचेचाळीस दिवसाला होईल. त्यानंतर खताचा डोस तीस पस्तीस चाळीस दिवसाला दिला, त्यानंतर पाच सहा दिवसांनी दुसरी फवारणी तुम्ही घेतली. पुढं जाऊन तुम्ही चौथं पाणी द्याल, चौथं पाणी द्याल, ते पाणी दिल्यानंतर कांदे ओले असताना, जमीन ओली असताना एकरी गच्च पाचशे ते सहाशे लिटर पाण्यामधून फोर स्ट्रोक तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. जसंही मान धरायला लागेल साठ पासष्ट सत्तर दिवस होतील, पुढच्या तीन फवारण्यांमध्ये आपल्याला कांदा कसा टिकवण क्षमतेचा हार्वेस्टिंगला आणता येईल, कुठल्याही दुसरा खताचा डोस न देता त्या ठिकाणी उन्हाळ गावठी कांद्यामध्ये वेगवेगळ्या ट्रिक्स मी देतच राहील. आजचा हा पहिला व्हिडिओ होता की उन्हाळ कांदा गावठी कांदा दोन हजार चोवीसला एंडिंग एंडिंगला आपण डिसेंबर महिन्यामध्ये जानेवारीच्या दहा पंधरा तारखेपर्यंत आपण लागवडी करतो. कदाचित काही ठिकाणी जुन्नर असेल, त्याचप्रमाणे बारामतीचा काही भाग असेल तिथं पंचवीस जानेवारीपर्यंत लागवडी चालतात. नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड असेल, सिन्नर असेल, येवला असेल, या भागांमध्ये उन्हाळ गावठी कांद्याची बऱ्यापैकी लागवड होते. निफाडमध्ये देखील चांगल्या प्रमाणात लागवड होते. मग तो कांदा आपल्याला एकशे वीस तीस दिवसात हार्वेस्टिंगला आणताना कमीत कमी फवारण्या, कमीत कमी खतांचा वापर आणि जास्तीत जास्त टिकवण क्षमता, जास्तीत जास्त वजन आपल्याला मिळवण्यासाठी अशा पद्धतीने काम करणं गरजेचं राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.